शिवसेना पक्षाच्या गड असलेल्या छत्रपती संभाजीनगर शहरात उद्धव ठाकरे यांनी मोठी खेळी खेळली. येथे लवकरच भाजपाचे अनेक माजी नगरसेवक, माजी उपमहापौर आणि अनेक पदाधिकारी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत.
7 जुलैला भाजपच्या अनेक माजी नगरसेवक, पदाधिकाऱ्यांचा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश होणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करणाऱ्या नगरसेवकांमध्ये उपमहापौर, स्थायी समितीच्या सभापती राहिलेल्या नगरसेवकांचा समावेश आहे. यातील एका नगरसेवकाने गत निवडणुकीमध्ये विधानसभाही लढवली होती. भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये नेमकी काय भावना आहे याबाबत भाजपचे नेते संभाजीनगरचे माजी महापौर राजू शिंदे यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी मी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेलो पाहिजे अशी कार्यकर्ते आणि नागरिकांची इच्छा आहे. सध्या ठाकरेंच्या शिवसेनेत जाण्याचा आमचा विचार चालू आहे. येथे भाजपा फक्त शिंदे गटाचे काम करण्यासाठीच राहिलं आहे असं म्हणायला वाटतं. लोकसभेच्या निवडणुकीत शहरात चांगली परिस्थिती होती, पण आम्हाला ही निवडणूक लढवता आली नाही. गेल्या 2 ते 2.5 वर्षांपासून भाजपाने येथे मेहनतीचं काम केलं होतं, पण ही जागा शिंदे गटाला दिली गेली. लोकसभा निवडणुकीतही आम्ही त्यांचं काम केलं, पण शिंदे गटाच्या स्थानिक आमदार खासदारांनी भाजपाची कृतज्ञता व्यक्त केली नाही, असं देखील राजू शिंदे यांनी म्हटलंय. Bureau report, AIN news, Sambhajinagar.